नमस्कार सर्वांना. बघा आपण काय मागवलेलं आहे फ्लिपकार्टहून आणि एक गिफ्ट मागवले ॲमेझॉनहून. बघा आपण खोलून दाखवूया, अनबॉक्सिंग करूया. बघा खोललं का? हा, हे बघा काय आहे, काय आहे हे? झाकण आहे कढई, मस्त आहे ना? आणि कढई मागवली. काय आहे? काहीतरी आहे बाबा, वावचर फावचर काय ते. ही बघा कढई कशी वाटली कढई? स्टालची आहे कढई. आणि ह्याला बघा गरम नाही होत, काय नाही, खालून रबर आहे इथे, दिसलं का? मस्त आहे. म्हणजे आमची बस झाली 4 माणसाची. खूप वजनदार आहे, मस्त. काय नाही याच्यामध्ये, काही वस्तू जळत नाही, काही नाही. छान आहे. हे ॲमेझॉनहून मागवलं. काय आहे एका हाताने काढता पण नाही ते बघा. उलथणं, आमच्याकडे काय म्हणतात त्याला, आमच्याकडे म्हणतात उलथणं. आणि हे बघा, पातळ भाजी वाढायला चमच, सेटच मागवला. हे पण डोसे काढायला. हे बघा, हे भाजी बनवायला. कसं वाटतं? छान वाटतं ना? आणि अजून एक आहे, हे बघा काय आहे हे. हे आहे भात वाढायला, कडुलिंबाचं आहे बरं का हे, म्हणजे कडुलिंबाच्या लाकडापासून बनवलेलं. असं मस्त सेट मागवलेला आहे. कसं वाटलं ते सांगा कमेंट करून. तुम्ही पण घेऊ शकता. एक मी आयर्नची कढई पण मागवलेली आहे, तिचा काय व्हिडिओ नाही टाकला. आपलं विनोदची कास्ट आयर्न, पण ती खूपच मोठी आहे. ही बॉटल पण मागवली मी मिल्टनची.